आपण आज बनवणार आहोत पालक वटाणा मिक्स चविष्ट अशी भाजी. छान अशी भाजी मस्त होते, चमचमीत झणझणीत अशी बनवणार आहोत. तर आपण बघू शकता छान अशी वटाणा पालक मिक्स भाजी छान होते. नमस्कार, सविताज किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आत्ता मी एक जुडी अशी पालकची पाने घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतले आहेत मिठाच्या पाण्यात आणि त्याची निबार काड्या थोड्याशा काढल्या आहेत. निबार नाही पण थोडीशी होती ती काढली आहे. आणि आता एकीकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवले आहे, थोडीशी साखर टाकली आहे आणि त्यात आपली पालकची पाने आहेत ना ते टाकायचे आहेत. पालकची पाने मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, अलटून पलटून थोडीफार पाच मिनटं पाच मिनिट लागतात, पण छान अशी भाजी होते. आणि पालकची पाने शिजवताना असं नाजूक शिजवायची, कारण पानं त्याची मोडतात. आणि आत्ता सध्या मी दोन मिरच्या टाकल्या आहेत, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता पाच ते दो तीन ते पाच मिनिट जास्त लागत नाही वेळ, पण लगेचच पालकची पाने शिजतात मऊ अशी. आणि आपण लगेचच काढून घ्यायचे आहेत थंड पाण्यात. बर्फ टाकायचा थोडासा पाण्यात आणि थंड पाण्यात लगेचच आपल्याला पा पालकची पाने काढून घ्यायची आहेत. मी बर्फ टाकला आहे. आता पालकची पाने आपण टाकून घेऊयात, कारण आपल्या पालकच्या पानांचा कलर चेंज होत नाही, हिरवाच राहतो, म्हणून आपण बर्फ टाकायचा आहे. थंड पाण्यात धुवून घ्यायची, म्हणजे थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. आणि टेम्परेचर कमी झालं की शिजण्याचं मग पालक आपली जास्त वेळ शिजली जात नाही. आणि अशीच आत्ता घेतली आहे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण मिक्सरमध्ये भरडून घेऊयात. अगोदर थोडीशी जाडसर भरडली आहे, दोन चमचे. आत्ता पालक साईडला काढून घेतली आहे आणि आत्ता आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत मऊ अशी. आत्ता मऊ अशी पेस्ट करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यात बघू शकता. आणि आत्ता मी कढईमध्ये मोहरीचं तेल घेतलं आहे तीन ते चार चमचे. त्यातच जिरी, हिंग, लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आपल्याला. लसूण पाकळ्या मी कट करून टाकल्या आहेत. आणि आत्ता बघू शकता तुम्ही थोडंसं लसूण ब्राऊन झाला की आपल्याला एक मोठा कांदा बारीक कट केलेला टाकायचा आहे, टाकून घेतला आहे. आणि चांगला परतून घ्यायचा आहे, जास्त गोल्डन पण करायचा नाही, थोडासा कच्चेपणा जाईल इतपत. आणि आत्ता आल्याचा खीस टाकला आहे एक चमच्याभर. छान अशी मस्त भाजी होते चवीला ह्या पद्धतीने बनवल्यावर. आलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आल्याचा कच्चापणा निघून जातो. आणि आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बेसन दोन चमचे. आणि बेसन ह्याच्यासाठी घातलं आहे, पालकला चांगले बाइंडिंग येईल, टेक्स्चर मटारबरोबर छान येईल. बेसन चांगले परतले की ह्यामध्ये आपल्याला जे पालक आपण जाडसर भरडून घेतलेले बाजूला काढलेले होते ना दोन चमचे, ते टाकून घ्यायचं आहे. ते टाकली आहे पालक. आत्ता पालक इतपत परतायचे आहे की त्यातले पाणी सगळे निघून जाईल इथपर्यंत. पालकचा फ्लेवर खूपच छान येतो अशा पद्धतीने. आणि बारीक गॅस ठेवायचा आहे, नाहीतर कढईला लागतं हे मिश्रण, त्यामुळे. आणि आता आपल्याला ह्यात आता ह्यामध्ये आपल्याला धना पावडर एक चमचा, पाव चमचा हळद आणि लाल मिरची पावडर एक चमचा आपल्या आवडीनुसार. आणि हे चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे पालकमधलं पण पाणी शोषून घेतं. आणि नंतर आपल्याला छान असं परतून घेतल्यानंतर मीठ चवीनुसार टाकायचं आहे. हे चांगलं परतून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मीठ चवीनुसार टाकलं आहे. हे सगळे मसाले पालकबरोबर छान परतून घेतले आहेत. मसाले चांगले परतून झाले की आपल्याला पाऊण वाटी वटाणा टाकायचा आहे आणि वटाणा पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. वटाणा टाक टाकला परतून घेतला ना पालकमध्ये छान पालकमध्ये छान स्वाद उतरतो. आणि आता आपण बारीक पेस्ट केलेली पालकची ती टाकून घेतली आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटे. छान असं मिक्स झालं की आपण ह्याला वाफवून घ्यायचं आहे थोडंसं. वटाणा चांगला पालकबरोबर मिक्स झाला आहे, चांगला परतून झाला आहे. तर आपण काय करायचं आहे, दोन तीन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे वटाणा थोडासा वाफवला जातो. आणि तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिट मी वाफवून दोन ते तीन मिनिटे हे झाकून वाफवून घेतले आहे आपण चांगलं. मटार थोडासा शिजला जातो यामध्ये, मऊ होतो. यामध्ये आपल्याला आता काय करायचं आहे तर छान असं पालकचा उग्रवास जाईल म्हणून आपण दोन ते तीन चमचे दही टाकायचं आहे. आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. दहीसाठी दही यासाठी टाकायचे आहे पालकचा उग्रवास येऊ नये म्हणून. कोणाकोणाला पालक आवडत नाही ना, म्हणून हे चांगले दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. आत्ता हे कोणाकोणाला पालक म पालकचा वास उग्रवास असा आवडत नाही म्हणून दही टाकला ना तो बॅलन्स होतो आणि उग्रवास येत नाही. आता थोडासा मी गरम मसाला टाकला आहे. कसुरी मेथी टाकायची आहे थोडीशी, अर्धा चमचा गरम मसाला आणि कसुरी मेथी एक चमचा असं टाकलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगले परतलं की ह्यामध्ये आपल्याला आत्ता गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी अगोदरच करून ठेवायचं आहे आणि थोडंसं टाकायचं आहे, एक ते दीड कप असं टाकायचं आहे, म्हणजे आपला वटाणा पण चांगला शिजून निघतो यामध्ये.
आणि यामध्ये आपल्याला नंतर चांगलं शिजवून द्यायचं आहे, थोडंसं झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटासाठी शिजवून द्यायचं आहे एकदम लो फ्लेमवर. आणि नंतर पाहायचं खूप छान असं फ्लेवर येतं आहे, ह्याचा वास सुगंध असा पसरला आहे किचनमध्ये ह्या पालक आणि वाटाण्याचा मसाल्यांचा. खूपच छान भाजी लागते ही. आणि आत्ता आपण ह्याला तडका देणार आहोत. तर तडका पॅनमध्ये मी तूप टाकलं आहे, आवडीनुसार टाका, एक ते दोन चमचे किंवा तीन चमचे असे टाकू शकता तुम्ही. मी दोन चमचे टाकले आहे. लसूण पाकळ्या चांगल्या कट करून टाकल्या आहेत आणि ह्या दिवसात लसणाची पात भेटते ना, मग ती कट करून टाकली आहे मी. तीन मिरच्या सुक्या अशा टाकल्या आहेत. आणि लसूण आपला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर झाला की मग यामध्ये आपल्याला कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे रंगासाठी. खूपच छान स्वाद येतो ह्या तडक्यामुळे. तूप किंवा बटरचा तडका देऊ शकता तुम्ही. आता लाल मिरची पावडर टाकली आहे पाव चमचा आणि लगेचच आपल्याला हा तडका भाजीमध्ये टाकून घ्यायचा आहे वाटाणा आणि पालकच्या. आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी झाली आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचा तडका. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आपण ही भाजी सर्व करून घेत आहोत. मस्त अशी पालक वटाणा मिक्स भाजी झाली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सविताज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूयात आपण पुन्हा. धन्यवाद.